नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण Pune जिल्ह्यातील जुन्नर या ठिकाणी असलेल्या लेण्याद्री लेणी याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. लेण्याद्री लेणी Pune जिल्ह्यातील जुन्नर येथे असलेला एक ऐतिहासिक बौद्ध लेण्यांचा समूह आहे, ज्यात एकूण 28 लेण्यांचा समावेश आहे. या लेण्या इसवी सनाच्या पहिल्या ते तिसऱ्या शतकातील असून त्या मूळ बौद्ध धर्मातील हिनयान पंथाशी संबंधित आहेत. या लेण्यांमधील सातव्या क्रमांकाच्या गुहेत अष्टविनायकांपैकी एक असलेल्या गिरिजात्मज गणपतीचे मंदिर आहे. हे मंदिर खांब नसलेले एक प्रशस्त सभामंडप असून या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे 307 पायऱ्या चढाव्या लागतात. मित्रांनो, लेण्यांची काही वैशिष्ट्ये आज आपण जाणून घेणार आहोत. या लेण्या बौद्ध आणि हिंदू धर्माच्या संगमाचे एक उत्तम उदाहरण आहे. लेण्याद्री लेणी यापूर्वी कपिचित लेणी म्हणून ओळखल्या जात होत्या. या लेण्यांमध्ये सुमारे 28 बौद्ध लेण्या आहेत, ज्यामध्ये चैत्यगृहे, विहार आणि पाण्याच्या टाक्यांचा समावेश आहे. सातव्या लेणीमध्ये गणपतीचे मंदिर आहे. हे देऊळ खांब नसलेले एक मोठे सभामंडप असून ते सूर्यप्रकाशात उजळते. अष्टविनायकांपैकी एक असलेल्या गिरिजात्मज गणपतीचे मंदिर लेण्याद्री येथे आपल्याला पाहायला मिळेल. ही लेणी कुकडी नदीच्या जवळ आणि सह्याद्रीच्या डोंगर रांगांच्या सानिध्यात आहे. लेण्याद्री जवळ पाहण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. येथे बौद्ध धर्माशी संबंधित अनेक विहार आणि चैत्यगृहे आपल्याला पाहायला मिळते. लेण्याद्रीतील सातव्या क्रमांकाच्या गुहेत असलेले गणपतीचे मंदिर भाविकांसाठी एक महत्त्वाचे ठिकाण मानले जाते. लेण्यांमध्ये वर्षभर पाणी साठवण्यासाठी टाक्या आहेत, जे या लेण्यांच्या बांधकामाचे एक उत्कृष्ट उदाहरण आपल्यासमोर सादर करते. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी लागणाऱ्या सुमारे 307 पायऱ्या चढण्याचा अनुभव अद्वितीय असतो. तर मित्रांनो, Pune जिल्ह्यातील जुन्नर या ठिकाणी असलेल्या लेण्याद्री लेणी याविषयी थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.